सहप्रायोजित.
वामन हरी पेठे ज्वेलर्स, आता आर सिटी मॉल, घाटकोपर येथे.
स्रोत होत्या, क्रांती सूर्य होता, ज्ञान ज्योती होत्या, प्रखर होत्या. अशी मुहूर्त रोड मेढ रोवली आणि समाजासाठी जे कार्य केले अशा दोन्ही उभय उभयंतांना मी मानाचा मानाचे वंदन करते. त्याचप्रमाणे त्यांनी विधवा स्त्री काशीबाई या ज्यावेळी आत्महत्या करण्यास निघाल्या त्यांना त्यांनी थांबवून त्यांचा सांभाळ केला, त्यांचं बाळंतपण केलं व त्यांचा मुलगा यशवंत यास दत्तक घेतले. पण त्यांना शिक्षण देऊन दत्तक घेऊन यशवंत याचा डॉक्टर म्हणून त्यांनी चांगला उच्च प्रतीच्या डॉक्टर म्हणून त्यांचा स्वीकार केला व समाजात उच्च स्थान मिळवले. अशा होत्या सावित्रीबाई. जागोजागी दवाखाने, शाळा उघडल्या व त्या अशा जग जगाच्या कल्याणासाठी त्यांचा जन्म झाला होता. त्यांनी दुर्दैवाने त्यांचा होत त्यांचा मुलगा यशवंत याचा प्लेगच्या साथीने बळी गेला, तरीही त्यांनी स्वतः सर्व कार्य करून त्या देखील प्लेगच्या साथीतच मृत्यू पावल्या. अशा त्यांच्या प्राणज्योत श्री सावित्रीबाई, तुम्ही पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे, पुन्हा पुन्हा जन्म यावे, या धरित्रीला यावे. अहो, सावित्रीच्या लेकी आम्ही रणरागिणी शिंक पुकरू आणि समाजासाठी बंड करुणे, सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी असं मी सांगू इच्छिते. या सावित्रीबाई यांनी पुन्हा धरित्रीवर यावे व आपले शिक आपल्या मुलींना जे शिक्षण दिले आहे, धैर्य आहे. आजची स्त्री ही समाजात कुठे न पोहोचली, जळीस्थळी जाऊन पोहोचली आहे, त्याचा मान जातो तो फक्त सावित्रीबाई फुले यांना. अशा सावित्रीबाई होणे नाही, होणार नाही असं मी सांगू येते सांगू इच्छिते. म्हणूनच त्यांना ज्ञानज्योती असं संबोधण्यात येतं. एवढं बोलून येथेच थांबते, माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.